आजी, कशी आहेस तू? ठीक तर आहेस ना गं? आज एक महिना झाला गं तुला जाऊन, पण तुझी आठवण रोज येते. दिवस तुझ्याशिवाय सुरूच होत नाही. मी खूप सतवायचे ना तुला? आता कोणाला सतावू? तुझी खुर्ची बघितली की वाटतं तू तिथेच आहेस, तू तिथेच बसली आहेस, तू तिथेच झोपली आहेस. तू माझी आजी होतीस ना? आपला बंगू आहे ना, त्याला विचारलं आजी कुठे गेली, तो बोलतो आजी गावी गेली. पण आता त्याला कसं सांगू, तू अशा गावी गेली आहे जिथून ना तुझी कोणती खबर येईल ना आम्ही तुझी काळजी करू शकू. तुझा आवाज आता फक्त व्हिडिओमध्येच ऐकायला येतो, तुझा हसरा चेहरा फक्त फोटोतच दिसतो. पण मी अजून रडणार नाही आहे, तू काळजी नको करू. तू खूप हिंमत दिली आहेस मला. तुझी आठवण कायम माझ्या मनात जिवंत राहील. माझं खरंच खूप प्रेम आहे तुझ्यावर. आता फक्त एवढंच सांगेन, जिथे कुठे असशील ना खूप सुखी राहा आणि दुसरा जन्म घेऊन मला भेटायला परत ये.